नमस्कार मोहोळकर, मी saurabh kshirsagar. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की मोहोळमध्ये आत्तापर्यंत किती प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट झाली आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. तर सकाळी उठून माझी बाईक वॉश करण्यासाठी वॉशिंग सेंटरमध्ये घेऊन चाललो असता मोहोळमधील रोडची काय अवस्था झाली आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकता. ट्राफिक खूप होते, रोड नीट नाहीत, अरेंजमेंट बऱ्यापैकी नाही, हे आपल्याला दिसून येत आहे. तर मग त्याच्यानंतर मी माझी बाईक वॉश केली. बाईक वॉश केल्यानंतर माझा भाऊ विशाल केवळे याचं चप्पलचं दुकान आहे, नगरपरिषदच्या समोरच त्याचं चप्पलचं दुकान असल्याकारणास्तव मी त्याला भेटायला गेलो. त्याला भेटल्यानंतर माझं थोडंसं काम नगरपरिषदमध्ये होतं, त्यासाठी मी नगरपरिषदमध्ये जात असताना ज्यावेळेस मी जिन्यामधून पायऱ्या चढत जात होतो त्यावेळेस समोर एवढ्या सुंदर प्रकारे स्वागत केलं जाईल ह्याची अपेक्षा नव्हती मला. आणि हे आपण पाहू शकता. हा व्हिडिओ जेवढा जास्तीत जास्त व्हायरल होईल तेवढा व्हायरल करावा हीच अपेक्षा आहे. यासाठी मी आपले पोर्टलवर तक्रार दाखल करूनसुद्धा याची दखल कोणी घेतलेली नाही. आता मी इंस्टाग्रामवर पेज ओपन केलं आहे, त्याच्यावर मोहोळमधील डेव्हलपमेंट किती झाली आहे याचे व्हिडिओ मी पोस्ट करत राहीन. फक्त आपल्या सर्वांचा सपोर्ट हवा आहे. धन्यवाद.